फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण भेंडीची भाजी जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धा किलो भेंडी घेतलेली फ्रेश अशी, ती धुवून आणि कपड्याने पुसून घेतलेली. तर आता या भेंड्या आपल्याला व्यवस्थित अशा जसं नॉर्मल आपण कापतो गोल गोल त्याच पद्धतीने तशा कापून घ्यायच्या आहे. जास्त जाडही काप करायची नाही किंवा जास्त पातळही करायची नाही, असे मीडियम जसे आपण नेहमी करतो ना, प्रत्येकजण याच पद्धतीने भेंडी कापतं, तर त्याच पद्धतीने आपल्याला असे गोल गोल कापून घ्यायची. अशा पद्धतीने ते सगळी भेंडी मी याच पद्धतीने कापून घेणार आहे. तर बऱ्याच वेळेस काय होतं, तीच तीच नुसती अशी चिकट भेंडी खायची किंवा ती मसाला भेंडी खाऊनही आपल्याला कंटाळा येतो. मग काहीतरी आपल्याला युनिक रेसिपी पाहिजे आणि मुलांनाही मग टेस्टी असं चटपटीत असं काहीतरी खायला आवडतं. मग त्यांना टिफिनला आता बरेच लवकर शाळा चालू होतील, मग टिफिनना काय द्यायचं त्यांना पुन्हा रोज रोज, किंवा
दाखवा बरं व्हिडिओ दिसतंय का व्यवस्थित? शूट होतंय का व्यवस्थित?
हा, होतंय.
माणसांच्या डब्यांनाही रोज रोज
होतंय ना?
हम्म.
काय द्यायचं, तर मग वेगळी काहीतरी आपण ही भेंडीची भाजी बनवणार आहोत. तर याच पद्धतीने मी अशी सगळी भेंडी अशी कापून घेणार आहे. तर फक्त पुढचे देठ आपल्याला वेगळे करायचे आणि मागचे घेतले तरी चालतात, ते कवळे कवळे असतात त्याच्याने मागचे घ्यायला काहीच हरकत नाही आपल्याला. तर मग या पद्धतीने मी सगळी भेंडी अशी कापून घेतलेली, तुम्ही बघू शकता. आता ही सगळी भेंडी माझी कापून झालेली,
आता म्हणे ते मला म्हणे बैठकीला चला, दोन वेळेस बोलले म्हणे मला.
मग ती एका ताटात काढून घेऊ आपण.
हं.
मग मी बोललो म्हणे का तुमचं बजेट काय आहे?
तर अशी भेंडी सगळी फ्रेश अशी कापून झालेली, मग ती ताटात काढून घ्यायची एखाद्या भांड्यात किंवा वाटीतही तुम्ही काढू शकता.
ते आमचं सोळाशे ते अठराशे. म्हणे जाऊ बी नका म्हणे, सत्तावीसशेवाल्यांना त्या माणसाने उभं केलं नाही. रोड टच तुम्हाला पंधराशे अठराशे कुठं भेटणार आहे?
हिला ज्या या भाजीला आपण जास्त काही मसाले वापरणार वापरणार नाही आहे
पंधराशे आणि सोळाशे काय लोक मजाक करता का काय माहिती.
त्याच्यापेक्षा जाऊ नका म्हणे तुम्ही, अं, देणार बी नाही म्हणे.
किंवा साधी सिंपल आपली भाजी, पण जरा चेंज अशी आपली ही रेसिपी होणार आहे.
माझ्यासमोरचा विषय म्हणे सत्तावीसशेवाल्याला वापस पाठवलं.
आता कढई ठेवली आपण गॅसवर, कढई ठेवायची, ती तापते कढई आपली.
म्हणजे मी वापस.
मग त्याच्यातच आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर गॅस आपण कमी ठेवलेला आहे आणि कढई तापलेली चांगली आपण म्हटलं की त्याच्यातच तेल ओतून घ्यायचं आहे. तर एक पळीभर तेल आपल्याला ओतूनच घ्यायचं आहे. थोडंसं या भाजीला तेल जास्त लागतं. मोहरी टाकलेली पाव चमचा मोहरी, काही जिरे टाकायचे आणि लसूण टाकायचं आहे. तर लसूण मी जवळजवळ सात ते आठ पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतलेल्या होत्या, मग त्या टाकलेल्या आहे त्याच्यात. आणि लसूण चांगला आपला परतू द्यायचा आहे. जिरे मोहरी पण चांगले तडतडू द्यायचे, कारण तेल तापलेलं असल्यामुळे मोहरी लगेच तडतडते, फुटते चांगली मोहरी. मोहरी फुटली मग जिरे टाकायचे, नाही तर मग काय होतं मोहरी ना कच्ची राहून जाते, मग ती खाताना टचर टचर लागते. आता बघा लसूण पण आपला चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. मग त्याच्यातच आपल्याला ही सगळी कापलेली भेंडी टाकून घ्यायची या पद्धतीने आणि खालीवर करून अशी मिक्स करून घ्यायची आपल्याला. अशी मस्त आपल्याला ही मिक्स करून घ्यायची.
एक मिनटं चांगली मिक्स करायची. गॅस मीडियम किंवा कमी ठेवला तरी चालतो. जर तुमची कढई चांगली तापलेली असेल तर मग गॅस कमी ठेवा, नसेल तापलेली तर मग थोडासा मीडियम ठेवा, म्हणजे चांगला व्यवस्थित अशी परतवली जाईल ही भेंडी. मग आता ही परतून झालेली, याच्यातच आपल्याला आता मसाले टाकायचे काही. मग त्याच्यातच मी आता लाल तिखट टाकून घेणार आहे. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी याच्यात अर्धा चमचा मी लाल तिखट टाकलेलं आहे आणि अर्धा पाव चमचा आपल्याला हळद टाकायची त्याच्यात आणि धना पावडर टाकायची अर्धा चमचा. आणि हे पुन्हा आपल्याला चांगलं मिक्स करायचे. हे मसाले आपल्याला त्या भाजीत चांगले मिक्स करायचे. आणि हे मसाले मिक्स झाल्यानंतर लगेचच आपल्याला त्याच्यात मीठ टाकायचे. तर मीठ तुम्ही चवीनुसार टाकू शकता, जेवढी तुमची भाजी असेल त्या पद्धतीने तुम्ही मीठ चवीनुसार टाकू शकता. तर आता मस्त मीठ टाकून झाल्यावर पुन्हा आपल्याला एक मिनटं चांगलं मिक्स करायचं आहे खालीवर करून आणि नंतर मग आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. मग झाकण ठेवून आपल्याला एक चांगली वाफ येऊ द्यायची. त्याला गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरच याला एक वाफ येऊ द्यायची चांगली, म्हणजे आपली भेंडी चांगली शिजते. आता बघू शकता इतकी छान वाफ आलेली त्याला आणि भेंडी आपली चांगली मस्त अशी, तेल थोडंसं जास्त टाकल्यामुळे ते ती अजिबात अशी चिकट वगैरे काही झालेली नाही आहे आणि मस्त अशी आपली ही भेंडी मोकळी अशी सुटसुटीत चांगली झालेली आहे. मग पुन्हा मी झाकण ठेवून पुन्हा एक ते वाफ येऊ दिली त्याला आणि मग आता बघू शकता दोन वाफ निघाल्यानंतर त्याला एकदम छान अशी आपली ही भेंडी शिजून झालेली. म्हणजे अधूनमधून आपल्याला चेक करत राहायचं, नाही तर मग भेंडी खाली डागू शकते. तर झाकण ठेवल्यानंतर पुन्हा एक ते दोन मिनिटांनी पुन्हा चेक करायचे, म्हणजे आपली ही भाजी छान अशी शिजेल. मग आता ही भेंडी शिजून झालेली, मग याच्यातच आपल्याला एक छोटी वाटी म्हणजे दोन टेबलस्पून बेसन पीठ घेतलेलं आहे मी, जे आपल्या घरातलं असतं नॉर्मल तेच बेसन पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर मग लगेचच या भेंडीमध्ये आता ही भेंडी पूर्णपणे शिजल्यानंतरच आपण बेसन पीठ त्याच्यात टाकलेलं आहे, अगोदर टाकायचं नाही आहे, नाही तर मग ते सगळं चिकट होईल. तर मग अशा पद्धतीने आपल्याला हे बेसन पीठ चांगलं लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता भेंडीमध्ये पूर्ण बेसन पीठ आपलं हे चांगलं मिक्स झालेलं आहे, पण मग त्याला कच्चापणा राहिला नको म्हणून यासाठी आपण याच्यात दोन चमचे जे पोह्यांचे चमचे जे असतं थोडंसं असं त्याला घोटभर म्हणता येईल असं हिशोबाने पाणी टाकायचं, आपल्याला जास्तही टाकायचं नाही आहे. तर थोडंसं असं एक चमच्याभर टेब एक टेबलस्पून म्हटलं तरी चालेल असं आपल्याला एवढं पाणी टाकायचं आहे त्याच्यावर. आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला एक वाफ येऊ द्यायची त्याला. लगेचच बघू शकता तुम्ही एक वाफेनंतर ही भाजी इतकी छान अशी मस्त शिजते आणि बेसनही आपलं एकदम छान असं शिजून झालेलं आहे. मग थोडंसं ते कढईला लागायला लागतं, आता पिठलं करताना यात लागतंच, मग ते थोडंसं असं व्यवस्थित असं चमच्याने खरडून घ्यायचं आहे छान.
म्हणजे त्याची खरवड पण निघून जाते आणि मस्त आपलं हे पीठ बेसन घातलेली भेंडी आपली तयार होते. मग वरून लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. पाहिजे तुम्हाला एक अर्धा, जसं आवडत असेल त्या हिशोबाने तुम्ही लिंबाचा रस त्याच्यावर टाकू शकता. आणि मस्त अशी आपली ही बेसन भेंडी आपली तयार होते. तर बघू शकता एकदम छान अशी. मग लिंबाचा रस टाकल्यानंतर असं परतून घ्यायचं आहे. पुन्हा एक मिनटं असं खालीवर गॅस बंद करून द्यायचा आहे, पण लिंबाचा रस टाकताना गॅस बंद करून द्यायचा आहे, मगच लिंबाचा रस टाकायचा आहे. नाही तर मग ते लिंबाचा रस टाकल्याने आणि पुन्हा तुम्ही गॅस चालू ठेवला तर त्याचे विटॅमिन सगळे निघून जातात, काही उपयोग होत नाही. आणि मग मिक्स करून घ्यायचं आणि वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची पाहिजे तशी आपण कोथिंबीर बारीक चिरलेली कोथिंबीर त्याच्यावर टाकून घ्यायची. आणि मस्त आपली ही भेंडी छान अशी तयार झालेली बघू शकता. तर ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, तुम्ही कशासोबतही सुकी भाजी डब्यालाही देऊ शकता, मुलांच्या माणसांच्या. तशी मस्त ही आपली सुकी भेंडीची भाजी म्हणजेच बेसन भेंडीची भाजी आपली रेडी झालेली. तर करतानाच इतका खमंग वास येतो का बघताच अशी खावीशी वाटते आणि अशी चटपटीत आपल्या या भेंडीची टेस्ट येते फ्रेंड्स. तर ही जर तुम्ही केली ना तर नक्कीच लहान मुलांना काय मोठ्यांनाही आवडेल. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही बेसन भेंडीची भाजी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तशी मस्त आपली ही भाजी तयार झालेली आहे. तशी मस्त आपण हे काढून घेतलेली आहे आपण एका भांड्यामध्ये. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची पुन्हा. तर बघू शकता इतकी छान अशी एकदम सुंदर अशी आपली ही भाजी तयार झाली आहे. तर एक लाईक नक्की करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.